पुण्याचे माजी खासदार आणि क्रीडा विश्वातील मोठं नाव असलेले सुरेश कलमाडी यांचं आज वृद्धापकाळाने निधन झालं. ते 82 वर्षांचे होते. गेल्या काही काळापासून ते आजारपणाशी झुंज देत होते. त्यांच्या निधनाने पुण्याच्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रावर शोककळा पसरली आहे. सुरेश कलमाडी यांचे पार्थिव आज दुपारी 2 वाजेपर्यंत त्यांच्या निवासस्थानी अंतिम दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. त्यानंतर सायंकाळी त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार असल्याची माहिती मिळत आहे. पुणे शहरातील अनेक दिग्गज राजकीय नेते आणि त्यांचे समर्थक दर्शनासाठी त्यांच्या निवासस्थानी गर्दी करत आहेत. भारतीय हवाई दलात आपल्या कारकिर्दीची पायलट म्हणून सुरुवात करणाऱ्या कलमाडींनी पुढे राजकारणात मोठे स्थान मिळवले. पुण्याचे खासदार, केंद्रीय मंत्री आणि भारतीय ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून त्यांनी अनेक वर्ष काम पाहिले. पुणे फेस्टिवल आणि पुणे आंतरराष्ट्रीय मॅरेथॉनच्या माध्यमातून त्यांनी पुण्याला जागतिक नकाशावर आणले. पुण्याच्या राजकारणात सुरेश कलमाडी यांच्या नावाचा मोठा दबदबा होता. पुण्याच्या राजकारणात कलमाडी यांना मानणारा मोठा वर्ग होता. त्यामुळे कलमाडी अनेक वर्ष पुण्याचे खासदार राहिले. एक मोठा काळ कलमाडी यांची पुण्याच्या राजकारणावर पकड राहिली होती.